रायगडात पावसाची जोरदार बॅटिंग, प्रमुख नद्यांनी इशारा पातळी ओलांडली. रायगड जिल्ह्यात सलग दोन दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय. सखल भागात ठिकठिकाणी पाणी साचले आहे. मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे जिल्ह्यातील रोहामधील कुंडलिका खालापूरमधील पाताळ गंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तर नागोठणेमधील आंबा नदीने देखील इशारा पातळी गाठली आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आज शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हा प्रशासन सुद्धा सतर्क झाले आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.